अ, माझं नाव नितीन शेळके, अ, मुक्काम पोस्ट सध्या राहणार नारायणगाव, माझं मूळ गाव आळे. हां, तर अ, आळे फाट्यावरचे माझे मित्र आहेत दीपक शेठ शेवाळे. काय तर ते आधी या पोखरकर जे आहेत, नितीन पोखरकर आणि सचिन पोखरकर आणि उपाध्ये यांच्या संपर्कात ते आले आणि इथं नारायणगावला निसर्ग हॉटेल किंवा ओसारा हॉटेल या ठिकाणी अनेक काही सेमिनार झाले होते आणि बरीच लोक तिथं सेमिनारसाठी अ, यांनी गोळा केली होती आणि माहिती देत होते की असा असा पी एल सी म्हणून एक अल्टिमा कंपनी आम्ही सुरू केलेली आहे आणि त्याच्यामध्ये तुम्ही जर गुंतवणूक केली पैसे तर तुम्हाला खूप चांगला परतावा मिळतो आणि वर्षाच्या शेवटी आम्ही गुंतवलेली गुंतवलेल्या रकमेच्या डबल रक्कम पण परत देतो. तर अशी ग्वाही दिल्यामुळं मग अनेक जणांनी अ, त्याच्यामध्ये पैसे गुंतवले आणि त्यांचा आग्रह जास्त राहायचा की रोख पैसे आणून द्या, रोख पैसे आणून द्या. काय तर माझ्याकडून अ, दहा लाख रुपये ऑनलाईन गुंतवणूक झाली आणि पाच लाख रुपये रोख गुंतवणूक झाली. काय आणि त्यांनी ज्या पद्धतीने आमिष दिली होती परताव्याची ती पहिल्याच महिन्यामध्ये अ, एप्रिल एंडिंग नंतरच ते सं सगळं संपुष्टात आलं.
कुठल्या महिन्यामध्ये साधारण?
दोन हजार बावीस एप्रिल आम्ही गुंतवणूक केली आणि महिनाभरानेच आम्ही पैसे मागायला सुरुवात केली तर अ, वेगवेगळी उत्तरं मिळायला लागली चुकीची की कंपनी अ, तुम्ही जरा वेळ काढा, पैसे मिळणार आहेत, पैसे येणार आहेत, वेळ द्यावा लागेल, हे मार्केट आहे, वर खाली जातं, असं तसे बऱ्याच प्रकारची वेगवेगळी उत्तरं मिळाली. पण आमच्या लक्षात नंतर असं आलं की अ, हे सगळं काम अ, एक स्कॅम आहे मोठा आणि या स्कॅममधून अ, खूप करोडो रुपयांची सगळ्यांची फसवणूक झालेली आहे. तर मग अ, आमचे वकील अ, ब- ब- ते हं.
साधारण अ, किती लोक तुम्ही साधारण असे असावेत आणि तुम्ही मग पहिल्यांदा तक्रार कोणाकडे केली?
अ, खूप लोक आहेत, नक्की आकडा मलाही सांगता यायचा नाही किती लोक असावीत, पण साधारण अठ्ठ्याहत्तर ते ऐंशी लोकांनी अ, पोलीस स्टेशनला तक्रार दाखल केलेली आहे.
तुम्ही कधी साधारण पोलिसांकडे गेलते, कुठल्या महिन्यामध्ये?
आम्ही आता जुलै ऑगस्ट या दरम्यान आम्ही गेलो होतो.
पोलिसांनी सहकार्य केलं त्या दरम्यान तुम्हाला काही?
अ, आता काय झालंय, कायदेशीररित्या अ, आमचे वकील सांगू शकतात तुम्हाला की काय झालंय त्याच्यामध्ये ते.
आताच्या कंडिशनला तुमच्या सगळ्या अ, जेवढे गुंतवणूकदार आहेत अ, त्यांच्या काय भावना आहेत नेमक्या?
हं. नाही, निश्चितच खूप मोठी फसवणूक झालेली आहे आणि सामूहिक फसवणूक झालेली आहे. त्या त्या पद्धतीने त्या लोकांवर अ, कलम लावून आ- आरोपपत्र दाखल व्हायला पाहिजे आणि त्यांना त्याच्यामध्ये शिक्षा व्हायला पाहिजे.
मी ॲडव्होकेट रणजित महादेव ढोमसे, राहणार ओझर, पण सध्या पुणे येथे मी शिवाजीनगर न्यायालयात प्रॅक्टिस करतो. मी गेले पंधरा वर्ष क्रिमिनल या फील्डमध्ये प्रॅक्टिस करत आहे.
साधारण तीन चार महिन्यापूर्वी मला नारायणगावातून माझे जे मित्र आहेत त्यांचे मला फोन कॉल्स आले की अशा अशी आम्ही गुंतवणूक केली होती, त्याच्यात आमची फसवणूक झाल्याची भावना आम्हाला वाटते. त्या अनुषंगाने मी नारायणगावला आलो. नारायणगावला मी आल्यानंतर या प्रकरणाचा आढावा घेतला. ह्या प्रकरणाचा आढावा घेतल्यानंतर मला असं प्रायमा फेसी असं वा दिसून आलं की याच्यात यूज स्कॅम ह्या लोकांनी केलेला आहे. त्या अनुषंगाने मी त्यांना मार्गदर्शन केलं की तुम्ही पहिले एस पी साहेब किंवा नारायणगावचे जे पी आय असतील, ए पी आय असतील यांच्याकडे ॲप्लिकेशन्स द्या. तर त्या अनुषंगाने आम्ही एस पी साहेबांना कमीत कमी एक चौऱ्याऐंशी ते पंच्याऐंशी ॲप्लिकेशन्स दिले. त्यानंतर आम्ही एक दीड महिना वेट केला की बाबा या जे आम्ही ॲप्लिकेशन दिलेत त्याचा काही विचार होतो आहे का. त्याच्यानंतर आम्ही सगळेजण मिळून जे एवढे इन्व्हेस्ट इन्व्हेस्टर्स आहेत ते सगळे मिळून पोलीस स्टेशनला गेलो. तिथे जगदीश पाटील नावाचे पी एस आय होते, त्यांना आम्ही रिमाइंडर दिलं की आम्ही असे असे ॲप्लिकेशन दिले होते. तर नंतर त्यांनी ते मिळवले ॲप्लिकेशन्स. तर आम्हाला त्यांनी ग्वाही दिली की आम्ही कारवाई करतो. पण त्या दिवशी आम्ही त्यांना एक ॲप्लिकेशन दिलं की सदर व्यक्ती हा पळून जायच्या प्रयत्नात आहे, त्याचा पासपोर्ट सीज करा म्हणून आम्ही पासपोर्ट सीज करण्याचा प्रयत्न केला. त्याच्यानंतर आम्हाला असं आढळून आलं की सदर व्यक्ती कोणती कायदेशीर कारवाई होत नाही आहे. त्याच्यानंतर आम्ही एक निर्णय घेतला की माननीय उच्च न्यायालयाच्या विरुद्ध दाद मागायची, म्हणून आम्ही एक दहा रिट पिटिशन्स मेहरबान उच्च न्यायालय मुंबई येथे दाखल केले. मुंबई येथे दाखल केल्यानंतर पहिल्या हिअरिंगला माननीय जे आपले पोलीस निरीक्षक आहेत महादेव शेला साहेब, त्यांना नोटीस निघाल्या. त्या प्रकरणात ते हजर झाले व त्यांना न्यायालयाने आदेश दिले की एवढा मोठा ह्यूज स्कॅम झाला असताना तुम्ही प्लेन चारशे वीस सारखी तक्रार घेताय, it is not fair. आणि त्यांनी एकदम डीप तपास करायचे त्यांना आदेश दिलेले आहेत. आत्ता जानेवारी महिन्याची एक त्यांना डेट दिलेली आहे का विथ ॲफिडेविट आपण सदर प्रकरणात दाखल व्हावे. सदर प्रकरणात एवढे मोठा स्कॅम झाला असताना सुद्धा चारशे वीस सारखा जो किरकोळ गुन्हा दाखल केला आहे तो मान्य नाही आहे. याच्यात M P I D, birds act, banning unregulated depositors act हाही लागू होतो. एम पी आय डी म्हणजे जास्त लोकांची फसवणूक केलेली आहे यांनी, म्हणून एम पी आय डी कायदा लावावा अशी आमची मेहरबान न्यायालयात उच्च न्यायालयात मागणी केलेली आहे. आता ह्या आठ तारखेला आपल्याला समजून येईल हा मेहरबान उच्च न्यायालय त्याच्यात काय करते किंवा पोलीस त्याच्यात काय पुरावे दाखल करतायत हे आठ तारखेला आपल्याला समजेल.
शंभर शंभर ते दोनशे कोटी रुपयांचा फ्रॉड आहे, तर हा आर्थिक गुन्हे शाखेकडे का वर्ग नाही झाला?
त्याच्यानंतर मी आपले बोलू शकतो पुढं. मिनिमम मिनिमम दोनशे अबव दोनशे सी आरचा असेल, कारण लोक पुढे यायला घाबरतात. कारण यांचे जे एजंट आहेत यांनी असा प्रोपागंडा केला आहे की जर तुम्ही गेलात तर तुम्हाला ही रक्कम कुठून आली, त्याच्यात त्याला टॅक्स पडतो, म्हणून असं त्यांना घाबरून ठेवले, म्हणून ती लोक आमच्याकडे येत नाही आहेत, अप्रोच व्हायला घाबरतात. आणि याच्यात गुन्हे गु गुन्हा शाखा जी आहे, आर्थिक विभाग, यांच्याकडे पाठवण्याचं काम नारायणगाव पोलीस स्टेशनचं आहे. त्यांनी तो त्यांच्याकडे तो गुन्हा वर्ग केला पाहिजे. तर हा म्हणजे हा प्रश्न आपण ए पी I Mahadev Shelar यांना विचारू शकता.
पोलीस आरोपींना पाठीशी घालताय असं म्हणायचं?
प्रायमा फेसी तसं वाटतंय, कारण एवढा मोठा गुन्हा असताना सुद्धा त्यांनी कग्निझन्स घ्यायला पाहिजे तर M P I D under. तसं डी वाय एस पी साहेबांना पण आम्ही या विषयात भेटलो होतो. यांनी न काही पुढचं मागचं बघता एवढे एवढ्या लोकांची फसवणूक झाली, एम पी आय डी यांनी लागू करून आरोपीला आत्तापर्यंत जेरबंद करून योग्य ते कायदेशीर मार्गाने त्याला जेलमध्ये जाण्याची किंवा काही जे कायद्यात तरतूद असेल त्याप्रमाणे करायला पाहिजे होतं.
आरोपीला पाठीशी घालण्याचं कारण काय?
आरो आरोपीला पाठीशी घालण्याचं कारण तसं मला सांगता येणार नाही, त्याला बरीच कारणं असू शकतात. त्यातलं एक कारण आर्थिकपणा आर्थिककरण असू शकतं, असं मला एक प्रायमा फेसी वाटतं.
प्र याचा मुख्य तपास शेलार साहेबांकडेच.
मुख्य तपास शेलार साहेबांकडे, पण आम्ही जे हायकोर्टात रिट पिटिशन दाखल केले त्याच्यात आम्ही एस पी साहेबांना पार्टी केले. काही जे उत्तर द्यावं लागतील ते एस पी साहेबांना मेहरबान न्यायालयात द्यावं लागतील विथ ॲफिडेविट.